महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी संताप व्यक्त केला. आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा, असा सवाल राज ठाकरेंनी विचारलाय. शिवाय प्रतीकाचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे, असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. तर राज ठाकरेंनी काय म्हटलेलं आहे या प्रकरणावरती आपण पाहूयात. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवताचा पुतळा अवघ्या आठ पूर्वी उभारला गेलेला असा कोसळतोच कसा? ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार आहे त्याची तपासणी वगैरे काही केली होती का नव्हती? आजच्या घटनेनंतर कुसुमाग्रजांच्या शहरातील पाच पुतळ्यांवरची कविता आठवली. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसवले आणि टिपं गळू लागली. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त मावळ्यांचा. शिवाजीराजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक उद्गारले, मी तर फक्त चितपावन ब्राह्मणांचा. गांधींनी गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान, एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे, मात्र माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेऱ्यांमधील भिंती. प्रतीकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे. तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो असं म्हणू शकतो.